भाई, किसी का क्या चल रहा था और इसका क्या चल रहा.
So far away from me. You said you're running for me, but I'm
hi, hello, नमस्ते. तुमच्याही घरी गणपतीची तयारी अशीच होते का? इतकाच गोंधळ असतो का? कारण की आमच्याकडे तर खूप गोंधळ होता आणि खूप मजा येत होती. हा याला कामं सांगत होता, तो त्याला कामं सांगत होता, जो तो आपापले ओपिनियन देत होता की डेकोरेशन असं करा, तसं करा. कोणी व्हिडिओ घेत होता आणि खूप खूप छान वाटत होतं. आणि बऱ्यापैकी आमचं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. आम्ही छान डेकोरेशन केलं यावेळेस. दरवर्षीच आमचं डेकोरेशन छान असतं. आणि आमच्या लिओचं काहीतरी वेगळंच चालू होतं. त्याला आम्ही जिथं असेल तिथंच यायचं असतं, भले मग ते कुठं का असे ना, सगळेजण जिथं गोंधळ आहे त्याचं म्हणणं असतं आम्हाला तिथेच घेऊन बसा. गणपती म्हणजे आनंद, उत्साह आणि सगळ्यांना एकत्र घेऊन येणारा हा गणेश उत्सव खूप मस्त मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो प्रत्येकच ठिकाणी. आमच्या घरीही हा अशाच प्रकारे साजरा केला जातो. उलट खूप मजा असते. एक रॉ व्हिडिओ मी नक्कीच टाकेल ह्यानंतर, जेव्हा सगळेजण एकत्र असतील तेव्हा. खूप जास्त कॉमेडी होत असते, खूप मजा पण येत असते आणि खूप धिंगाणा असतो, जो बघायला तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणि कोणाचं काय चाललं होतं इथं आणि कोणी कुठं वरती जाऊन बसलं होतं. ॲक्च्युली आमच्या घराचं काम चालू आहे, त्यामुळे आम्ही गणपती वरतीच बसवला. अर्धं काम कंप्लीट झालं, अर्धं नाही. आणि मी तर फार थकले होते. त्यानंतर प्रत्येकाचं काही ना काही चालू होतं. कोणी म्हणत होतं की फुलं असे लावू, कोणी म्हणत होतं तसं लावू. जो तो आपापले डिसिजन देत होता आणि जो तो सांगत होता. शेवटी आम्ही असा डेकोरेशन केला आणि आम्ही तयार होऊन मी आणि ताई वरती आलो, रांगोळी काढायला लागलो. जोपर्यंत हे गणपती घेऊन येणार तोपर्यंत आम्ही बऱ्यापैकी सगळं रेडी करून ठेवलेलं होतं. फक्त गणपती बाप्पा येण्याची वाट बघितली आणि गणपती बाप्पा आले. पण त्यानंतर त्यांचं थोडंसं डेकोरेशनचं काम बाकी होतं, जे की आम्ही घरी केलं. माझ्या नंदेने आणि माझ्या दिराने मिळून ते आम्ही घरी इथं तयार करत होतो त्यांना. आणि सगळेजण व्हिडिओमध्ये त्यांचे हाय हाय करत होते, क्योंकि सास भी कभी बहू थी सारखं. आणि खूप छान वाईब होती आमच्या घरामध्ये, खरंच खूप मस्त वाटत होतं.
पप्पा हाय करा, पप्पा हाय करा ना, हाय करा, हाय करा ना असं.
आणि हे सगळं झाल्यानंतर अशा प्रकारे आमचं डेकोरेशन रेडी होतं पूर्णपणे. आणि इथे मी सांगत होते की हे ताट मला माझ्या आईने दिलं होतं.
जेणेकरून गणपती उत्सव खूप मोठा असतो आमच्या घरी सासरी, माझ्या माहेरी इतका नसतो. त्यामुळे आईने मला हे गिफ्ट केलं होतं की छान वाटेल म्हणून मी हे सांगत होते आणि ताट तयार करत होते. तुमच्याकडे अजून कोणकोणत्या पद्धती आहेत, काय आहेत ते पण सांगा मला. प्रत्येक ठिकाणाची प्रत्येक पद्धत वेगवेगळी असती. गणपती बसवण्यापासनं तर गणपतीचं सगळं सगळं करेपर्यंत. मला काय त्यातल्या एवढी आयडिया नाही आहे. ज्या प्रकारे मला जितकं माहिती होतं तितकं मी करत होते. कॉमेंट करा जर काही वेगवेगळ्या पद्धती असतील तुमच्या तर.
You said you're running for me.
छान त्यानंतर सगळ्यांनी मिळून आरती केली, प्रत्येकाने आरती केली, गणपती बाप्पांना छान बसवलं, खूप मस्त वाटत होतं. आता तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. व्हिडिओचा इतकं काय मला नॉलेज नाही आहे अजून व्लॉग बनवण्याचं, माझी सुरुवात आहे. सो तुम्ही प्लीज कॉमेंट करा की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्लॉग बघायला आवडतील, फॅमिली व्लॉग बघायला आवडतील, कॉमेडी व्लॉग बघायला आवडतील. मला कॉमेंट करा, मला सांगा, म्हणजे त्या प्रकारे मी व्हिडिओ बनव. आणि तुम्हाला जर माझा हा छोटासा व्लॉग आवडला असेल गणपती स्पेशल तर मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाँग व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर ते पण सांगा, मी घेऊन येईल अजून जास्त लाँग व्हिडिओ. लाईक करा, शेअर करा. Thank you for watching. Bye.